आजकीन रजो अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातल्या दहीगाव रेचा या ठिकाणची दहीगाव येथील महिला खिराळा शिवारात की नाही काम करायला गेली, विद्युत वाहिनीचा जिवंत होता तार ते त्याला धक्का लागल्याच्यानं ते बाई घटनास्थळी गतप्राण झाल्याच्यानं त्या गावाच्या लोकांना महावितरण कार्यालय अंजनगाव सुर्जीत लय मोठाच गोंधळ घातला ना. बरं तेले लय दिवस झाले सांगितलं होतं की बुवा हा तार वर करा वर करा, पण त्या बाई ते राजीव त्या ठिकाणी झाले नाही घटना. तर त्याच्यानं जर आपल्या वावरात जर तुम्ही जात असाल आणि तारगिरी जर बुवा संपर्क एक तर कसे पाणी पावसाचे दिवस आहेत, या टायमात का आपला धक्का ताराला लागला की लाईन कोणाच्याच बापाचा ऐकत नाही हो भाऊ, त्या बाईचा जीव गेला याच्यात. तर महावितरण याला सर्वस्वी जबाबदार आहे. तर आज महावितरण कार्यालयात त्या गावाच्या लोकांना त्या बाईले स्वतः म्हणजे शव घेऊन आल्याच्यानं लय मोठा त्या ठिकाणी गोंधळ झाला. तुम्ही जर पाहत असाल पोलीस प्रशासन बी त्या ठिकाणी जमा झालं होतं. पण सांगा ना आता जीव गेल्यावर तो जीव वापिस येते काय? लहान लहान लेकरं आहेत म्हटलं त्या बाईचे. रुपाली शुद्धोधन सावळे, वय वर्ष 36, दहीगाव रेषा असं त्या बाईचं नाव आहे. कोणतरी धुमाळ्याच्या वावरात निंदन करायसाठी ते बाई गेली होती. तर हे गोष्ट जी आहे ना माहीत झाली. आता हे मृतक महिला जे आहे की नाही, जे अरुण टकोरे याच्या शेतात जो धुऱ्यावर जो जिवंत तार होता याले धक्का लागल्याच्यानं त्या बाईचा घटनास्थळी ते बाई गतप्राण झाल्याच्यानं अंजनगाव सुर्जीच्या वीज वितरण कार्यालयाच्या पुढे लय मोठ्या प्रमाणात लोकांनं गोंधळ केला ना भाऊ. पण आता या साऱ्या गोष्टीवर स्थानिक लोकप्रतिनिधी काय उत्तर देतात आणि महावितरण याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करते, कारण गेलेला जीव तर वापिस येत नाही. तुम्ही पाहत असाल ना लोक किती मोठे जमा झाले त्या ठिकाणी. तर बातमी अंजनगाव सुर्जीतली आहे म्हटलं हे.
व्हिलेज डेव्हलपमेंट ऑफिसर क्लास 2 दर्जाचे अधिकारी आपण तिथे पंच म्हणून घेतलेले आहेत. बाहेरचे इकडे दुसरे पंच न घेता. आणि खरोखर याच्यामध्ये जे MSEBचं दुर्लक्ष तो जास्त आहे, कारण 3 पोलवरून तो वायर तुटलेला आहे आणि इकडलं जे आहे त्या शेतामध्ये कणसं आहे फक्त, तिथं काही पेरलेलं नाही, तिथं सुद्धा वायर तुटलेला आहे. आणि तिथं ज्या ताई मरण पावल्या तिथं सुद्धा वायर तुटलेला आहे. आम्ही टोटल त्याचा पंचनामा केलेला आहे. आपण तुमच्या ग्रामपंचायतचे जे आहेत रोजगार सेवक, आपण त्यांनाच पंच घेतलं म्हणजे भविष्यात जेव्हा केस तुमच्या बोर्डवर येणार तेव्हा कुणी याच्यामध्ये फाईल होणार नाही, कोणी पलटणार नाही. साक्ष देताना म्हणून आपण तुमच्या गावची व्हिडिओ घेतलेली आहे, तुमच्या गावचा रोजगार सेवक घेतलेला आहे, आपण सगळं इन कॅमेरा पंचनामा केलेला आहे. आणि आणखीन आपल्या गावचे जे ग्रामपंचायतचे जे मेंबर होते 2, त्या मेंबरला सुद्धा आपण याच्यामध्ये पंच म्हणून घेतलेला आहे. आणि मी स्वतः तिथं स्पॉटला गेलेलो आहे ॲज अ ठाणेदार म्हणून. माझा जे सगळे स्टाफ भास्कर साहेब आहेत, आम्ही सर्व तिथं स्पॉटला गेलो. आणि आता आपण जे बाईचे जे जेट आहेत सिद्धार्थ सावळे यांना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे. आता ही डेथ झाली आहे 10 वाजता, कारण कुठली जेव्हा इलेक्ट्रिक सरांची जेव्हा डेथ होते, जेव्हा इलेक्ट्रिकल मृत्यू होतो, 5 ते 6 तासाच्या आतमध्ये त्याचा इन्क्वेस्ट होणं महत्त्वाचं आहे.
आणि कुठेच पंचनाम्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर गुन्हा दाखल आणि हा पॅरलल मर्डर सारखा गुन्हा आहे, कारण त्यांनी जे दुर्लक्ष केलं. आज एक बहीण मला बोलली की बाकीच्या बाया सुद्धा वॉशरूमसाठी आल्या होत्या, त्या जर असत्या तर बाकीच्या बायांना सुद्धा हा प्रॉब्लेम झाला असता किंवा या बाईला दुसऱ्या एखाद्या बाईनं जर खेचलं असतं तर तिचं सुद्धा हीच परिस्थिती झाली असती. कारण मी जर पाहिलं तर मी अक्षरशः पूर्ण वावर फिरलेलो आहे, त्याच्यावर प्रॉब्लेम झालेला आहे. आपण त्याच्यावर मर्डर सारखा गुन्हा दाखल करणार आहोत. आणि आणि आणखी एक लक्षात ठेवा, आपण जशी ही घटना घडली, जशी घटना घडली, मला जसं स्पॉटवर आलो, स्पॉटवर मला ते पूर्ण वायर पडलेले दिसले. आपण लगेच आरोपीला अरेस्ट सुद्धा केलं आहे. म्हणजे गुन्हा दाखल होण्याच्या पूर्वी तिथे जे जाधव म्हणून इंजिनियर आहेत, त्या जाधवला आपण अरेस्ट केलेला आहे. पोलीस स्टेशनला जर तुम्हाला आज मी वायरमन आणि जाधव या दोघांवर आपण गुन्हा दाखल केला. अरेस्ट आपण ऑलरेडी पहिलेच केलेलं आहे. मी जसं स्पॉटला आलो, मी जसं त्या गोष्टीचं गांभीर्य पाहिलं, मी पहिलं आरोपी दुसरं काम नाही केलं पाहिजे. कारण कसं आहे, शेवटी आरोपी जर बाहेर गेला, हायकोर्टात त्याला बेल आणली, तर तो प्रॉब्लेम येतो. म्हणून आम्ही.